KHAMGAON शहर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या जलालपुरा भागात आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा जुगार खेळ चालू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. 3 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता क्रिकेट अड्ड्यावर छापा मारून 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे जलालपुरा येथील क्रिकेट अड्ड्यावर छापा टाकून क्रिकेट सट्टा जुगाराचा खेळ खेळणाऱ्या राजेश जोशी वय 48 वर्ष, राहणार जगदंबानगर, जलालपुरा, खामगाव, मुदस्सर नजर हरुण रशीद वय 42 वर्ष, राहणार जलालपुरा, खामगाव, शशिकांत शर्मा वय 58 वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, चांदमारी, खामगाव आणि गजेंद्र रतनलाल शर्मा वय 30 वर्ष, राहणार बालाजी मंदिर, सराफा, खामगाव अशा 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. उपरोक्त आरोपींकडून क्रिकेट सट्ट्यासाठी वापरण्यात आलेले 12 मोबाईल, 1 लॅपटॉप आणि इतर साहित्य असा एकूण अंदाजे किंमत 42,070 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सट्टा चालवणाऱ्या राजेश जोशी यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपरोक्त तिघांविरुद्ध कलम 4-5 महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे खामगाव शहर पोलिसात 4 एप्रिल रोजी मध्यरात्री 2 वाजून 25 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक खामगाव, पदभार पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक Pankaj Sapkale, police head constable Gajanan Borse, नायब पोलीस कॉन्स्टेबल गजानन आहेर, संदीप टाकसाळ, राम धामोडे, अनिता गायकी यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Khamgaon.